गडचिरोली जिल्ह्यामध्ये दिनांक 25 तारखेपासून तो आजपर्यंत 2 दिवस 3 प्रकल्प कार्यालयाचा आढावा आणि लाभार्थ्यांशी संवाद अशा प्रकारचं आदिवासी विभागाच्या माध्यमातून कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं होतं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्पनेतून महत्वाकांक्षी योजना जी सुरू झाली होती, पंतप्रधान वन जन योजना, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याची मुदत 30 मार्च असल्यामुळे तिन्ही प्रकल्प कार्यालयामध्ये PM जनमन योजना आणि आभा योजनेची प्रगती आणि आढावा घेतला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कल्पनेतून, संकल्पनेतून 100 दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व विभागाच्या माध्यमातून लाभार्थी केंद्रबिंदू समजून म्हणून अशा प्रकारचा जो कृती आराखडा बनवला होता, त्या कृती आराखड्याचा गडचिरोली जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी, प्रकल्प अधिकारी यांचा सर्वांचा आढावा घेतला असता निश्चितच आदिवासी समाजाचा शेवटचा घटक हा लाभार्थी होणार आणि आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकणारे सर्व विद्यार्थी आहे, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हा आमचा केंद्रबिंदू असल्यामुळे त्यांच्याबाबत शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या सुविधा ज्या आहेत, स्वच्छता असेल, अध्ययन आणि अध्यापन असेल, त्यांना असुरक्षित आहे म्हणून वेळोवेळी वेगवेगळ्या माध्यमातून होत असलेला जो अपप्रचार आहे तो थांबवण्याच्या बाबत यावेळेस आम्ही आउटसोर्सिंगच्या माध्यमातून वॉचमनासह आमच्या शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या मुलीच्या बाबत चांगला विचार, आरोग्याचा चांगला विचार करून त्या ठिकाणी एक परमनंट आम्ही ANM देऊन मुलींची दक्षता आणि काळजी घेण्याचा संकल्प केला असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांमध्ये प्रवेशाची वाढ होईल. पालक आणि विद्यार्थी आणि शिक्षक यांचा सातत्याने नियमितपणे संवाद होत राहणार आहे. त्यामुळे जो गॅप निर्माण झाला होता, पालक आणि शिक्षकामध्ये जो गॅप निर्माण झाला होता, तो यावेळेस आदिवासी विभाग 100% तो गॅप पूर्ण करणार आणि सर्व समाजाच्या पालकांचा विश्वास आदिवासी विभागाप्रती अतिशय उत्तम होईल याबाबत आढावा घेतला आणि मला प्रचंड आत्मविश्वास आहे. येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण आदिवासी समाज शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याप्रती जास्त आग्रही राहून आम्हाला समर्थन करेल, मदत करेल अशी अपेक्षा करतो. खूप खूप धन्यवाद. चला.